आज आपण जंगल सफारीला आलोय. विराज आणि मी आहे आणि अजून दोघं तिघ आहेत. तर बघूयात, जाऊ. तर आपल्याला एक चढण आलेली आहे, तर आपल्याला ही चढण चढायची आहे आणि जंगलामध्ये जायचं आहे. चला, आमच्यासोबत एक कुत्रा पण आहे आणि चढण खूप खडतर आहे. ह्याच्यावरनं पायी पण सरकू शकतो. चांगले शूज वगैरे घालूनच चढा तुम्ही, है ना. विराज चढतोय आता, चढलेला आहे आणि हा. चला आता मी चढणार आहे. चला मग, पडलो नाही पाहिजे. शूज वगैरे चांगले घाला तुम्ही. चढायचं आहे. चला, अशा काटेरी झाडांमधून जायला लागतंय. हे बघा, असं वाकून जायचंय. चला तर मग
हाताला बघ, हाताला बघ.
या अशा झाडांमधून जायला लागतंय आपल्याला. काटेरी झाड आहेत करवंदाची. आता साहिल म्हणून आहे, तो अडकलाय काटेरी झाडामध्ये. चला मग, आता पावसाचे दिवस आहेत, पाऊस पडून गेलाय, तर पुढे बघूयात कसं जंगल आहे. चला तर आता जंगलामध्ये आलोय आपण. चला वा, खडतरीचे चढाई नाही म्हणता येणार, उतरण आहे. बघा कसे उतरतायत. हे बघा खालून एक, हे बघा आमचे मित्र पडलेले आहेत अशा प्रकारे. तर अशी चप्पल घालून येऊ नका. हे बघा असं आहे आणि जोरात पडलेला आहे. हे बघा खूपच अं, घसरुंडी आहे. घसरुंडी म्हणजे सरकत आहे, जरा सांभाळून चालतोय. बघा हे बघा, हे बघा, आम्ही आलोय. आम्हाला यायचं होतं तिथे धबधबा, मोठा धबधबा आहे ना, धबधबा आलाय, मोठा धबधबा आहे बघा. आपण आता आलोय नदीवर, तर आपल्याला नदी लागणार आहे. तर बघा, हे बघा, तर आम्ही जरा फ्रेश होऊ मग पुढे चला. तर हे बघा, नदी पार करून आलो ही. बघा, खूप ओढ आहे. हे अशा जंगलांमध्ये असे ओढ असतात नद्यांचे, तर जरा सांभाळून. आता जरा चांगला चांगला आलंय गवत वगैरे, तर आपण जातोय घरी चांगल्या रोडनी. चांगल्या रोडनी म्हणजे चांगली वाट आहे. तर इकडे नक्की विजिट आहे. आणि आपण माळावर आलोय, माळरान. ते काय एकदम सुंदर असा दृश्य आहे, बघू शकता तुम्ही, छान एकदम. हम्म. तर आपली जंगल सफारी झालेली आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आमचा पडणारा माणूस मुंबईचा एकदम फ्लिपफ्लॉप घालून आलाय, तो पडलाय, तो जोरात बोचायला लागलाय त्याच्या. तर बघा आमचा ब्लॉग.